खूप आनंद झालेला आहे, कारण आम्ही या स्मारकासाठी मी महापौर असताना मी प्रयत्न करून हे स्मारक केलं, परंतु लोकांसमोर, सर्वसामान्य जनतेसमोर त्यांनी केलेलं काम यावं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि माझं अशी मागणी आहे शासनाकडे की त्यांनी हा चित्रपट टॅक्स फ्री केला पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे. ज्यांनी हा चित्रपट काढला त्यांनासुद्धा त्यांनी मदत केली पाहिजे. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी जी शिकवण समानतेची दिलेली आहे ती संपूर्ण देशामध्ये दिलेली आहे, फक्त एका शहरापुरती किंवा महाराष्ट्रापुरती ती मर्यादित नाही आहे. आज माझ्यासारख्या ज्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, मग त्या राजकारणात असतील किंवा सामाजिक क्षेत्रात असतील, कोणी डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत, अंतराळात सुद्धा आता महिला गेलेल्या आहेत, पण याची जी सुरुवात आहे ती मात्र इथे महात्मा ज्योतिराव फुले असतील आणि आमच्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले असतील यांच्यापासून ही सुरुवात झालेली आहे. आणि त्यावेळी त्यांनी समानतेचे धडे दिले नसते आणि महिलांना जर ती सुरुवात शिकवायला केली नसती तर आमच्यासारख्या महिला पुढे आल्या नसत्या. आणि म्हणून त्यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. आणि त्यांनी जी काही प्रेरणा दिलेली आहे समानतेची, ती प्रेरणा नवीन आपली जी आता पिढी आहे त्यांच्यासमोर यावी यासाठी हे चित्रपट निर्मितीची खूप आवश्यकता होती. त्यांचं कार्य या निमित्ताने तरुण पिढीला आजकाल वाचनसुद्धा खूप कमी झालेलं आहे आणि त्यामुळे या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून सर्वांसमोर त्यांचं कार्य जे आहे महात्माजींचं ते सर्वांच्या समोर येईल आणि निश्चितपणाने ते प्रेरणादायी असं त्यांचं काम आहे. त्यामुळे मी ज्यांनी हा चित्रपट बनवला त्यांचा मनापासून खूप खूप आभार मानते आणि शासनाला विनंती करते की त्यांनी हा चित्रपट टॅक्स फ्री करायलाच हवा.
आज आपण बघतोय की महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत आणि महिलांनी एवढं पुढं यायचं आणि शिक्षण घ्यायचं आणि पुढे जायचं कारण हे फक्त फुले दाम्पत्याला जातं. ज्या काळात जातीवाद सर्वोच्च प्रमाणात होता त्या काळात महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी समाजाचा विरोध पत्करून सर्व जाती धर्मातल्या महिलांसाठी काम केलं आहे, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना सक्षम बनवलं आणि त्याच्यामुळेच आज महिला सगळ्या क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक कार्यक्षेत्रात पुढे आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा नव्या पिढीला इतिहास माहिती असला पाहिजे, त्यांना हे मार्गदर्शन असलं पाहिजे की आज जी पिढी आज ही पुढे जे वेगाने धावत आहे या सगळ्याच्या मागे फुले दाम्पत्याची किती संघर्षमय जीवन कहाणी आहे आणि ही जीवन कहाणी त्यांची ही सत्यशोधक या चित्रपटातून या निर्मात्यांनी अतिशय सुंदररित्या चित्रित केलेली आहे. तरी 5 जानेवारीला ही चित्रपट हा प्रदर्शित होत आहे आणि तो सर्वांनी आपल्या मुलाबाळांना घेऊन, आपल्या कुटुंबाला घेऊन सगळ्यांनी पाहावा अशी विनंती.
मी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी, वैद्यकीय सल्लागार, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ व अभिनेता.
इतिहास समजून घेतल्याशिवाय, वाचल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही आणि कोणत्याही राष्ट्रपुरुषाला धर्माच्या चाकोरीत बसवता येत नाही, कारण राष्ट्रपुरुषांची शिकवणच विचारांची असते, मनुष्य धर्माची असते. हा संदेश घेऊन ज्यांनी 200-250 वर्षापूर्वी ज्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली आणि समतेचा एक मंत्र असा समाजामध्ये पेरला, असे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांना स्वतः भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं, त्याचप्रमाणे आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांनी साथ दिली, असे फुले दाम्पत्य यांच्या जीवनावर सत्यशोधक हा चित्रपट 5 जानेवारी 2024 पासून सर्व महाराष्ट्रामध्ये सिनेमागृहात प्रदर्शित होत आहे. सुवर्णयोग असा की मलाही या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आहे. गोपाळ शास्त्री जोशी या निगेटिव्ह भूमिकेमध्ये मी तुम्हा सर्वांच्या समोर येत आहे. माझी विनंती आहे की त्यांचं कार्य हे पुढच्या पिढ्यानपिढ्यांसाठी उपकार आहेत. हे कार्य समजून घेण्यासाठी, फुले दाम्पत्यांना ओळखण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि त्यांचे आपले अनंत उपकार जे आहेत ते पाहण्यासाठी हा चित्रपट सिनेमागृहात आपण पाहावा, ही आपणास मी कळकळीची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार, जय ज्योती, जय किसान.
अरविंद हिंगे. मी आत्ता सत्यशोधक या फिल्ममध्ये मुक्ता रायनाक म्हणजेच फुलेंची विद्यार्थिनी हिचा रोल स्वीकार केला आहे आणि मला ही संधी शिवा बागुल सरांनी दिली, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि ही मूवी तुम्ही 5 जानेवारीला नक्कीच बघायला जा, कारण या मूवीत असं सगळं सांगितलं की पहिला फुलेंना आणि त्यांच्या म्हणजे सावित्रीबाई फुलेंना आणि ज्योतिबा फुलेंना काय कष्ट लागले आणि त्या कष्ट घेतल्यामुळे आत्ता आम्ही इथे आहे, ते सगळं ह्यात सांगितलं आहे. तर तुम्ही नक्की बघायला जा आणि हीच माझी विनंती आहे की तुम्ही नक्की बघायला जा. Thank you.